28 फेब्रुवारीला किसन भोर यांच्यावर बिबट्यांनी हल्ला केला असं सांगून त्यांना नारायणगावच्या एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. बिबट्याचे वारंवार हल्ले होत आहेत, वन खात्याला बिबट्याचे हल्ले रोखायला अपयश येत आहे, म्हणून पुणे नाशिक महामार्ग रोखण्याचा प्रयत्न भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष खैरे, माजी आमदार अतुल बेनके, उबाठाचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे यांनी केला. त्यावेळी वन खात्याचे वनसंरक्षक अमोल सातपुते यांना स्थानिक शेतकऱ्यांनी फोन केल्यावर अमोल सातपुते त्यांच्याशी उद्धट बोलले, अशा प्रकारचा ब्लेम करत शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशनला त्यांच्या विरोधामध्ये एक पत्र दिलं. त्यानंतर अमोल सातपुते संबंधित शेतकऱ्याला दवाखान्यामध्ये भेटले. संबंधित शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केला नाही अशा प्रकारची माहिती वन विभागाची पुढे आली. नंतर ते संबंधित व्यक्तीचं दवाखान्याचं बिल स्थानिक शेतकऱ्यांनी कॉन्ट्रीब्युशन काढून भरलं. वन खात्याचा असा ब्लेम आहे की 2-2.5 तास शेतकऱ्यांनी रास्ता रोको केला, वन खात्याची बदनामी केली, चुकीची माहिती पसरवली. वन खातं प्रामाणिकपणे बिबट्या संदर्भामध्ये उपाययोजना करते, अशा प्रकारे शेतकऱ्यांनी वागायला नको, अशा प्रकारचं पत्रक स्मिता राजहंस पत्रक काढलं आणि त्याच्यानंतर थोडंसं शेतकरी आणि वन विभाग यांच्यामध्ये तुतुमीमी झालेलं पाहायला मिळालं. आपल्यासोबत तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे आहेत. बिबट्याच्या संदर्भामध्ये त्यांची भूमिका नेहमी कणखर राहिलेली आहे. अधिवेशनात देखील त्यांनी या विषयावर आवाज उठवलेला आहे. दादा, हिवरेच्या किसन भोर यांच्यावर ज्यावेळेस बिबट्याने हल्ला केला, नंतर वन खात्याचं म्हणणं आहे की तो हल्ला बिबट्याने केला नाही. स्थानिक लोकांनी कॉन्ट्रीब्युशन काढून डॉक्टरचं बिल भरलं, तिथं पुणे नाशिक महामार्ग आंदोलन केलं. वन खातं म्हणतं की हा सगळा बाना होता. आपण तालुक्याचे आमदार आहात, बिबट्याचा प्रश्न सुटत नाही, वन खात्याच्या म्हणण्याकडे कसं पाहता?
जय शिवराय. प्रश्न असा आहे की ज्या वेळेला यशस्वी मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची नारंगामध्ये जाहीर सभा होती, त्या जाहीर सभा रात्री 10-10:30ला संपल्या. तिथे पुढे आम्ही एअरपोर्टच्या दिशेने त्यांना सोडायला गेलो आणि मला अर्ध्या रस्त्यामध्ये गेल्यानंतर माझ्या कानावर आलं की एक बिबट्याने हल्ला केला आणि त्याच्यामध्ये भोर जे व्यक्तिमत्व शेतकरी आहे त्यांचं वय 65 आहे आणि त्यांना गंभीर जखम झालेली आहे आणि त्या जखमेला हल्ला हा वाघाचा किंवा त्या बिबट्याचा झाला आहे आणि त्या अनुषंगाने शेतकरी आणि तिथला सगळे ग्रामस्थ लोक संतप्त झाले आणि रस्ता रोको करतायत. व त्याचं सगळ्या त्या रस्ता रोकोचं नेतृत्व काही राजकीय वेगवेगळ्या पक्षाच्या नेतृत्वाने त्या ठिकाणी केलं. हो, आपण संवेदनशील माणसं आहोत, शेतकऱ्यांच्या बाजूचे आहोत. अशा परिस्थितीमध्ये घटना घडली त्यावेळी तिथं कोण नव्हतं, केवळ बाबाच होते. आणि मग बाबांना त्यावेळेला जो रक्तस्राव झाला त्यांना उचलून हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलं.
आता त्याचा बनाव झाला की ती घटना घडल्यानंतर त्याचं गांभीर्य असं होतं, शेतामध्ये एखादा एकांतामध्ये एखादा शेतकरी आणि त्याचा हल्ला झाला, तो हल्ला हा फक्त बिबट्याचाच असू शकतो अशा पद्धतीचा कयास किंबहुना वातावरण आज तालुक्यामध्ये आहे हे नाकारता येणार नाही. त्यामुळे ते अनुषंगाने तसंच आहे असं समजून त्यांना ॲडमिट करण्यात आलं आणि ज्या वेळेला वन खात्याचे अधिकारी त्यांना भेटायला गेले एकांतामध्ये, त्यावेळेला बाबांनी सांगितलं की माझ्या हातानेच माझ्याला विळा लागलेला आहे, माझ्या पायाला जखम झालेली आहे, मला काय कुठल्याही वाघाने धरलेलं नाही. त्यामुळे जोपर्यंत ते बोलले नाही तोपर्यंत वन खात्याने ही बाब शेतकऱ्यांची सत्य समजून त्या दृष्टीने त्यांच्या उपाययोजना करून तिथे गस्त घालून तिथे शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहायचा प्रयत्न शासनाने वन विभागाने केला. पण बाबांनी सांगितल्यानंतर मात्र ते स्पष्ट झाल्यावर त्याच्यामध्ये त्यांना मदत नाकारण्यात आली, कारण तो हल्ला बिबट्याचा असता तर मग फॉरेस्टची जबाबदारी वाढली असती आणि तो हल्ला स्वतःच्या हातातल्याच शस्त्राने झाल्यामुळे तिथे त्या ठिकाणी वन खात्याला त्याच्या बाजूने उभं राहता नाही आलं. परंतु याचा अर्थ असा होत नाही की ह्या गोष्टीवर राजकीय पाहायला जावं. मला असं वाटतं की केलेलं आंदोलन सुद्धा त्यावेळेचं गांभीर्य लक्षात घेऊन योग्य होतं, शेतकऱ्यांच्या हिताचं होतं, कारण वारंवार हल्ले होतात. मी आताच वडदच्या एका मुलाला भेटून आलो, आकाश चव्हाण या नावाच्या. हल्ला झालाच आहे, वातावरण भयभीत आहे. तालुक्यातल्या सगळ्या रस्त्यांवर आता बिबट केवळ आता शेतात न राहता तो ज्या ठिकाणी मानवी वस्ती आहे, जिथं रहदारी आहे, जिथे शहर आहेत, तिथे सुद्धा आता घुसलेला आहे. त्यामुळे आता त्याच्याकडे एक अशी केस घडल्यानंतर आता भीतीचं वातावरण एवढं आहे तर त्याच्यामध्ये एखादा सारांश अर्थ काढायला जरी चूक झाली असेल किंबहुना त्याचा अर्थाचा अनर्थ जरी झाला असेल तर या गोष्टीकडे आपण सर्वांनी एक गोष्ट घडली म्हणून त्याचा पराचा कावळा करण्यामध्ये काही अर्थ नाही. फॉरेस्ट खात्याने त्याची जबाबदारी स्वीकारून त्यांना मदत करायचा प्रयत्न केला, पण ज्या वेळेला हा हल्ला नाही कळल्यानंतर ते त्याच्यातून परावृत्त झाले, पाठीमागे गेले. पण आता चिखलफेक करण्यामध्ये मला तरी असं वाटतं काही अर्थ नाही. पण तालुक्यातलं वातावरण गंभीर आहे. मी सुद्धा या बाबतीमध्ये अतिशय गंभीरपणे दखल घेतोय, वारंवार शासनाची भांडतोय. हा ग्रेड 1चा प्राणी हा ग्रेड 2 मध्ये गेला पाहिजे. नसबंदी करण्यासाठी प्रस्ताव आमचा त्या ठिकाणी टेबलावर आहे. आपत्कालीन म्हणून त्याला घोषणा करून लाईट आम्हाला सकाळची मिळाली पाहिजे. फॉरेस्टच्या सौरच्या बाबतीमध्ये आमचं काम चालू झालं आहे. जो कंपाऊंड आहे सौरचा करंट जिथं करंट लागतो ते पण आपण चालू केलेलं आहे. शेतीच्या बाबतीमध्ये सुरक्षिततेच्या दृष्टीने काही काही सुरक्षा कशा घ्यायच्या, काही समजा आम्ही फोटो अलार्म लावलेले आहेत, ज्या ठिकाणी वाघ दिसतात त्या कॅमेऱ्यामध्ये <clears throat> तिथे तातडीने तो अलाराम वाजायला सुरुवात होतो. अशा अनेक उपाययोजनाबरोबर बिबट ज्या ठिकाणी निवारा केंद्र आहे त्याचं सुद्धा आपण एक्सपांडचं काम चालू केलं आहे, ते वाढवायचं काम चालू केलं आहे, जिथे जेणेकरून आज 44 बिबटे आहेत, उद्या तिथे अजून जवळजवळ 120 बिबटे म्हणजे जवळजवळ 150 बिबट्यांची त्या ठिकाणी आपल्याला मोजदाद किंवा तिथं निवारा केंद्रामध्ये त्यांची संख्या आपल्याला ठेवता येईल. अशा विविध गोष्टीवर उपाययोजना आपल्या चालू आहे. परंतु तालुक्यामध्ये आणि तालुक्याबरोबर आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बिबट्याचा लोड वाढत चाललेला आहे. याच्यावर गंभीर पद्धतीने शासन पण निर्णय घेत आहे, सभागृहामध्ये पण ती चर्चा छेडलेली आहे. आणि उद्याच्या 2 दिवसामध्ये वनमंत्री गणेशजी नाईक साहेब यांच्या दालनामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना आणि सचिवांना आणि त्या ज्या ज्या भागामध्ये बिबट प्रमाण जास्त मोठ्या प्रमाणात आहे त्या सर्व आमदारांना पाचारण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर या उपाययोजनेच्या पाठीमागं आपण खंबीरपणे त्या ठिकाणी धारिष्ट्याने पुढे जातोय. माझं शेतकऱ्यांना कळकळीचं आव्हान आहे, सावध राहा, सतर्क राहा. शक्यतो जिथं काळोख असेल तिथं प्रवास कमी करा आणि जिथे काळोख वाटत असेल तर थोडंसं स्वतःच्या खिशातला पैसा घालून एखादी लाईट उभी करा, कारण आपल्याला स्वतःचा कुटुंब हे वाचवता आलं पाहिजे. आम्ही सगळ्या स्तरावर त्या ठिकाणी प्रयत्न करतोय, लढतोय. तुमच्या साथीशिवाय हे अशक्य आहे. धनगर समाजात सुद्धा, धनगर वाड्यावर राहणाऱ्या सुद्धा लोकांना आमचं सांगणं आहे, आपली गस्त वाढवा. तरुण मुलांना आमचं सांगणं आहे की थोडंसं अवेअरनेस सांभाळलं पाहिजे आणि आपण सर्वांनी हातात हात घालून या बिबट्याचा सामना केला पाहिजे. जी हिवऱ्याची घटना घडली त्याला ती एक अपघात समजून सोडून द्या, त्याचं राजकारण कोणी करू नका. कारण शेवटी शेतकऱ्यांच्या मागं आपण जी सगळी मंडळी जी ताकदीने उभे राहतो ते शेतकऱ्यांची एक जिव्हाळा आणि भावना चांगली म्हणून आपण उभे राहतो. एखादी गोष्टीचा समजा धचा म जर झाला असेल तर तेवढा आपण तो गांभीर्याने घेऊ नये. शेवटी या घटना वारंवार घडतच राहतात. एखादी घटनेला सुद्धा आपण त्याचं नाव द्यायचा प्रयत्न केला, ती चुकीची जरी वाटली तर त्याच्यामध्ये फार एवढा कोणीही राजकीय अर्थ काढून घेऊ नये, सामाजिक अर्थ काढावा आणि एकजुटीच्या जोरावर एकमेकांना मदत करण्याच्या इराद्याने आपण सर्वांनी, शासन असेल, फॉरेस्ट विभाग असेल, आम जनता असेल, त्या त्या गावचे नागरिक असेल, यांनी एकजुटीच्या जोरावर या सगळ्या गोष्टीकडं आणि ह्या गंभीर प्रश्नाकडे आपण सर्वांनी पाहावं अशी तालुक्याची आमदार म्हणून माझी नम्र विनंती आहे. आणि आपण सर्वजण निश्चितपणे या लढाईमध्ये लढून या बिबट्याचा प्रश्न कायमस्वरूपी संपवण्यासाठी आपण एकजुटीची लढाई लढू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
दादा, बिबट्याची समस्या गंभीर आहे, ती सोडवण्यासाठी सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. हिवऱ्याचा जो प्रकार घडला तो लोकांना वाटलं बिबट्याने हल्ला केला असेल, सगळ्यांनी त्याला तातडीनं ॲडमिट केलं. जे लोकांनी आंदोलन केलं, बिबट्याची समस्या वाढते म्हणून त्यांनी आंदोलन केलं, परंतु वन खात्याने ज्या तातडीनं एक पत्रक काढलं आणि शेतकऱ्यांना उघडं पाडण्याचा प्रयत्न केला, म्हणजे अप्रत्यक्षपणे आपलं अपयश झाकण्याचा प्रयत्न केला, याच्याकडे कसं पाहता?
नाही, त्यांनी जे पत्र काढलं त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टीकरण दिलं की हे जे घडलेली घटना ही वेळाने लागलेली घटना असल्यामुळे आपण याचं कोणीही या बाबतीकडे त्या दृष्टीने पाहू नये, त्याचा कांगावा करू नये. ज्या ठिकाणी अशा सारख्या घटना घडतात त्याच्यावर आपण फॉरेस्टवरती जबाबदारी निश्चित करतो, परंतु जेव्हा एखादी घटना निष्फळ झाल्यानंतर कळतं की ते होत नाही तर त्याला उत्तर देणं हे फॉरेस्ट खात्याचं कामच आहे. शेवटी नाण्याच्या दोन्ही बाजू तपासल्या जातात. आता काही गोष्टी 99% गोष्टी त्यांच्या विरोधामध्ये जातात, तर त्यावेळेला आपण त्यांच्या अंगावर जात असतो. एखाद्या वेळेला ज्या बाजू त्यांची बाजू जी बरोबर असते, आपले चुकले असते, अशा वेळेला ते अवेअरनेस म्हणून किंवा जागरूकता म्हणून की संपूर्ण माहिती घेतल्याशिवाय तुम्ही अशा पद्धतीने कोणीही वातावरण तयार करून अजून गांभीर्य वाढेल अशा गोष्टी करू नये, अशा पद्धतीचं ते त्यांचं निवेदन सबमिशन आहे. आपण त्याचा चांगलाच अर्थ काढूया आणि जास्तीत जास्त ताकदीने या बिबटच्या बाबतीमध्ये आपण उपाययोजना करण्यासाठी एकत्र येऊया, अशा पद्धतीची भूमिका काम करताना आपल्या सर्वांची असली पाहिजे.
वन खात्याने केलेला खुलासा आणि शेतकऱ्यांनी केलेलं आंदोलन, बिबट्याची समस्या गंभीर आहे, ती सामूहिक सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील असायला हवं. सगळ्यांनी बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी साथ देऊया. तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यासाठी सुद्धा प्रयत्नशील आहेत. भविष्यकाळामध्ये अशा प्रकारच्या घटना होणार नाही किंवा वन खातं किंवा संबंधित शेतकरी खातरजमा केल्याशिवाय अशा प्रकारचं आंदोलन करणार नाही, आपण अशी आशा बाळगूया. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.